मी आज राज्यपाल महोदय यांना एक निवेदन दिलेलं आहे की 6 डिसेंबर हा दिवस संपूर्ण भारतामध्ये आम्ही बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण दिन असल्यामुळे बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि 6 डिसेंबरच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्र राज्याचा शपथविधी सोहळा होणार आहे. त्यामुळे 6 डिसेंबरला आमचा दुःखाचा दिवस असतो आणि महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील व शहरी भागातील आंबेडकरी अनुयायी 6 डिसेंबरला चैत्यभूमीवर 4 तारखेपासून जातात तिथे अभिवादन करण्यासाठी आणि आमचा दुःखाचा दिवस असतो आणि संपूर्ण बहुजन समाज हा हा दिवस दुःखाचा दिवस म्हणून बाबासाहेबांना अभिवादन करतो. आणि या दिवसाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्र सरकार एकीकडे शपथविधी सोहळा होणार आहे, त्यामुळे हा प्रकार हा निंदनीय आहे आणि याचा मी निषेध करतो आणि राज्यपाल महोदयांना संपूर्ण आंबेडकरी अनुयायाच्या वतीने मी अशी मागणी करतो की हा मंत्रिमंडळाचा विस्तार व मंत्रिमंडळाचा शपथविधी पुढे ढकलावा, कारण 6 डिसेंबर हा दिवस आम्ही बाबासाहेबांना अभिवादन करतो. म्हणून माझी ही विनंती आहे की 5 डिसेंबरचा शपथविधी सोहळा पुढे ढकलण्यात यावा.